विद्यार्थ्यांना पिण्यासाठी शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळावं या हेतूनं दालमिया फाउंडेशन, लायन्स क्लब आणि दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या शाळेला शुद्ध पेयजल प्रकल्प प्रदान केलाय. जागतिक शांतता दिनाच्या निमित्तानं चित्रकला स्पर्धाही घेण्यात आल्या. ग्रामीण भागातील शाळा समृद्ध व्हाव्यात आणि विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा मिळाव्यात यासाठी लायन्स क्लब आणि दालमिया फाउंडेशनच्या वतीनं मदतीचा हात दिला जातो. करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या हनुमान हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळावं या उद्देशानं 2012मध्ये दहावी बॅचमधील माजी विद्यार्थी, लायन्स क्लब आणि दालमिया फाउंडेशन यांच्या वतीनं वॉटर प्युरिफायर बसवण्यात आलंय. वॉटर प्युरिफायरचं उद्घाटन लायन्स क्लबचे ॲड M. K. Patil, Dalmia sugar अर्सोलेटचे unit head S. Rangaprasad यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान जागतिक शांतता दिनाच्या निमित्तानं चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी आकर्षक चित्र रेखाटली. यावेळी लायन्स क्लब Kolhapur ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सर्जेराव पाटील, उडान मंचच्या अध्यक्षा जयश्री पाटील, लायन्स क्लबचे अध्यक्ष श्रद्धानंद रणदिवे, नितीन कुरुपे, दत्तात्रय गोळे, पांडुरंग भोपळे, सचिव अर्जुन शिर्के, हनुमान हायस्कूलचे मुख्याध्यापक A. P. Kachare, R. D. Mahapure, R. D. Chavan, P. Patil, D. D. Vasave यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.